तर मंडळी नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आणि हा आहे आपला नानीचो नातू स्मितेश. त्याचा जो जर्नी आहे, जो प्रवास आहे, हे जे नानीचो वाडो जो बनला आहे त्याच्याबद्दलची छोटीशी माहिती घेऊया. आपण हे पहिल्यांदाच ट्राय करतो आपल्या चॅनलवरती, पण दादाकडे भरपूर माहिती आहे, खूप जास्त माहिती आहे आणि ती कदाचित छोट्याशा व्हिडिओत होणार नाही, पण जितकं देता येईल, जितकं सांगता येईल, जितकं मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो तेवढं पोहोचवतो. बाकी जर तुम्हाला अनुभव करायचा असेल तर तुम्हाला नानीच्या वाड्याला नक्की भेट द्यायला लागणार आहे. तर आपण सुरू करूया आपलं जे कन्व्हर्सेशन आहे, आपल्या गप्पा आहेत. हा आपला माझा भाऊ असल्यासारखा आहे आणि त्यामुळे आम्ही फक्त गप्पा मारणार आहोत.
हो हो, नक्कीच.
तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा मला त्याबद्दल.
आणि तसं पण आज दिवसभर आपण त्या गप्पा, नेचर, या सगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये कसं हेल्दी वातावरण बनेल त्याचाच एक्सपिरियन्स घेतोय.
हो हो हो, तेच बरोबर. मेन झालंच असं आहे की आज तुझ्या आम्ही गप्पा ऐकल्यात त्यावरतीच ही कन्सेप्ट अशी झाली की आपण एकदा हे करूया, कारण आम्हालाच माहिती पडते, छोटीशी गोष्ट त्यांना पण कळू दे, जेणेकरून नंतर आल्यानंतर फक्त इथे राहायचंय म्हणून नाही, तुझ्याकडून माहिती घ्यायची म्हणून ते होऊ देत, असं माझं म्हणणं.
हम्म. हां हां हां. हो हो.
तर नानीचो वाडो ही कन्सेप्ट कुठून आली आणि तुझा प्रवास कसा सुरू झाला ते पहिलं सांग.
ॲक्च्युली सांगायचं गेलं तर इथून 8 महिन्या अगोदर जो स्मितेश होता तो खूप वेगळा होता. आणि मी म्हणजे बेसिकली इथून मी 6वीपर्यंत इथे या गावचं वातावरण अनुभवलं होतं. आणि त्यानंतर माझं शिक्षण हे मुंबईला झालं.
बर. हम्म.
आणि त्याच्यानंतर मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला, डिप्लोमा केला. त्याच्यानंतर मग जॉब पण हॉटेलमध्ये लागला आणि जवळजवळ 4 ते 5 वर्ष मी जॉब करत होतो मुंबईमध्ये.
बर.
आणि रिसेंटली कंपनी शिफ्ट करायची किंवा जॉब शिफ्ट करायचा आहे आणि पासपोर्ट काढला होता.
हम्म.
आणि ॲज अन सगळ्यांना माहिती आहे की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आउट ऑफ जायसाठी जास्त ट्राय करता आणि त्याच्यातून तुमचा पासपोर्ट पण रेडी होता माझा.
बर. ट्राय करतो, बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये मी शेड्यूल केलं होतं की आता इंटरव्ह्यू शेड्यूल करायचे, पण थोडा रेस्ट घेऊया, आपल्या गावाकडे जाऊन येऊया.
द्यायचं, बरोबर.
आणि गावाकडे गेल्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन बॅक टू the pavilion म्हणून आपण परत जायचं आणि परत इंटरव्ह्यू शेड्यूल करायचा आणि आपल्या कामाला आपण लागायचं.
परत जायचं. <laughs> सुरुवात करा.
हा एक बेसिक विचार घेऊन मी इथपर्यंत आलो होतो.
बरोबर.
पण इथे आल्यानंतर ना, मुंबईत असतानाच मी असे चांगले चांगले यूट्यूबर्स आहेत, जसं कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे, तर किंवा इथले जे जीवनशैली जगतात, जे डेली ब्लॉग्स टाकतात, अनिकेत रासम आहे किंवा लकी दादा आहेत किंवा बरेचसे इथले युवक जे व्हिडिओच्या माध्यमातून आपला गाव कसं आहे, आपलं घर कसं आहे, आपली संस्कृती कशी आहे हे जपण्याचा प्रयत्न करतात.
हां. बरोबर बरोबर. हां. बरोबर. लकी दादा आहे.
तर त्या व्हिडिओज मी पहिल्यापासून बघत होतो.
बरोबर.
आणि जेव्हा मी ह्या 15 दिवसात इथे आलो त्यावेळेला माझ्या ज्या घराची अवस्था होती ती खूप बेकार होती. म्हणजे 2 घरं आहेत, एक जिथे आम्ही राहतो ते चिरेबंदी घर आहे, पण हे जे मातीचं घर आहे, हे जे पूर्वजांनी बांधलं आहे, आज जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं घर आहे आपण जिथे बसलो आहे तिथे.
हे. बरोबर. हो. बरोबर. हो हो. खरं.
तर ते घर एक पडीक घर होतं, म्हणजे त्याच्यावरती कौलं उडली होती, जमीन ही अशी रस्ता कसा असतो तसं झालं होतं, म्हणजे कोणी आतमध्ये पाऊल पण ठेवणार नाही अशा कंडिशनमध्ये होतं.
हां. हो.
आणि तेव्हा कुठेतरी ना घाव झाल्यासारखं वाटलं, म्हणजे तुमच्या बॉडी पार्टला कसं एकदा कोणतरी डाग दिला किंवा चटका दिला त्यानंतर तुम्हाला जो त्रास होतो.
बरोबर. चटका दिला. बरोबर.
आणि तेव्हा ही संकल्पना सुरू झाली. म्हणजे टुरिझम हे तेव्हा सुरू झालं नाही, फक्त मला वाटलं की आपण हा चौथरा वाचवूया जेणेकरून आपला इथेच जन्म.
बरोबर. बरोबर.
आणि स्पेशल गोष्ट काय आहे की माझा जन्म हा ह्या घरात झाला आहे.
संपत्ती आपली. वा, मग तर अटॅचमेंट.
आता 99मध्ये जन्म माझा झाला आहे आणि 99च्या जनरेशन ही सगळी हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेली आहे आणि माझा जन्म ह्या घरात झाला आहे, त्यामुळे नाळ ही इथेच आहे.
हा. हो हो. नाळ जोडली म्हणा.
मग मला बरेच लोक जेव्हा बोलायचे ना आमचं घर असं आहे, आमचं घर तसं आहे, आपण इथे, आणि मग हे घर आपण कसं सेव्ह करून ठेवू शकतो की जेणेकरून मी कधीही आलो इथे तरी मी सांगू शकतो की हे इथे माझा जन्म झाला आहे ह्या घरात, इथे मी खेळलो आहे, ह्या भिंती तशाच आहेत.
हम्म. खरं. हो, त्याच्याच.
आताच्या ज्याच्यामध्ये काय आलं की एक तुम्ही ह्या वर्षी आलात आणि पुढच्या वर्षी आलात तर तुम्हाला एक भिंत पुढे दिसेल, एक रूम तिकडे काढलं दिसेल, एक रूम तिकडे काढलं दिसेल.
हो हो. तिकडे काढलं.
त्याच्यामध्ये तुमचं जे लहानपण होतं ते तुम्हाला कुठेतरी आठवत नाही.
आठवत नाही. खरंय खरंय.
हां, मग ते हे जर जपण्यासाठी मग मी हे चौथरा कुठेतरी आपण सेव्ह करायचा, त्याच्यावर छप्पर ठेवायचं जेणेकरून मातीचं घर झिजणार नाही.
हा हा.
आणि पावसाळ्याच्या अगोदर आलो होतो मी, मग हे जर्नी थोडीशी डिफिकल्ट गेली.
बरोबर. हा हा.
आपण म्हणतो तेवढं सोपं नाही की तुम्ही कोकणातली मुलं आपल्या गावाकडे काय येत नाही किंवा त्यांना मुंबईतला जॉब आवडतो किंवा तिथेच कम्फर्ट होऊन तिथेच ते भले ते कसं तरी हालाकीचं जीवन काढत असेल पण ते तिथे राहतात.
हो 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 हो. राहतात. बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्यामागे बरीचशी कारणं असतात. ही कारणं इथे आल्यावर मी तुमच्याशी त्या गोष्टी डिस्कस करेनच, पण त्या गोष्टीनंतर मग मी विचार केला की एखादं नवीन घर बांधणं इझी असतं, पण जुनं घर जुन्या पद्धतीनेच रिस्टोअर करणं म्हणजे त्याला गिलावा काढणं आहे, त्याला जुनी लाकडं आणून त्याचा लाकडाचा ते छप्पर बनवणं आहे, कौलं जुनी कुठे मिळतात ते शोधणं आहे, जुनी माणसं.
बरोबर. रिस्टोअर करणं. खरंय. लाकडं. हा.
आणि हे सगळं मी जेव्हा अनुभवलं, व्हिडिओतून बघत होतो, इथे येऊन या साध्या माणसाचं, माझी आजी आहे, माझे जे काका आहेत, म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमधून तुम्ही बघता जे काका वगैरे आहेत, तर त्यांच्याकडे इनफ नॉलेज आहे की तुम्ही आनंदी कसे राहू शकता.
हो. बघतोच बघतोच. खरंय खरंय.
तर मग मला तोच एक टर्निंग पॉईंट वाटला की आपण इथे थांबलं पाहिजे.
हा.
पुढची आपण आता तर आपल्याला माहिती आहे 50-60 वर्ष आपण जगणार आहे, पुढची जी आयुष्य जे राहिलं आहे ते आयुष्य आपण सुखाने कसं जगू शकतो, आरोग्यदायी कसं जगू शकतो, पीसफुली स्ट्रेस न घेता आपण कसं जगू शकतो, तर ते ही लाईफस्टाईल होती.
हो तर. बरोबर.
आणि म्हणून माझी आजी जिवंत आहे जोपर्यंत माझे काका वगैरे आहेत जे हे संस्कृती ही लाईफस्टाईल जगत आहेत, तर त्यांच्याकडनं काहीतरी आपण ग्रॅब करण्याचा ही वेळ आहे.
हम्म. बरोबर.
एकदा ती वेळ निघून गेली की आपण काही करू शकत नाही.
नाहीच नाहीच नाहीच.
असा थोडासा एक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणू शकतो, वेडेपणा म्हणू शकतो की
हो हो. पण मी यात तुला थांबवून वेडेपणा जरी म्हटलास ना तरी पण हे लोकांना हे कळत नाही की तो वेडेपणा पॉझिटिव्ह वाला आहे.
पॉझिटिव्ह आलाय.
हा, म्हणजे उगाचच भरकटत फिरतो असं नाही.
हां, मग त्यावेळेला मला पण विरोध झाला.
हो.
गावातले लोक मला विचारायचे की अरे अजून तू हैसरच असंस, अरे मुंबईत जा ना, तुझ्या आजूबाजू मुंबई कसा, मुंबईत खोली आहे, शिकलंच मोठं झालंच मुंबईत, आणि आता हे गावाकडून काय शेतीत राबतं, काय मातीचं घर काय ठेवलं, याच्यापेक्षा तर तू पाड आणि गपचूप चिऱ्याचं घर बांध, नाही तर काहीतरी कर आणि व्यवस्थित बांध ना, मातीचं घर काय जपतं.
हा. काम करा. बरोबर. हो. हा. कॉन्क्रीट बा. हो. असंच. मग.
तर हा प्रेशर मी जवळजवळ अजूनपर्यंत तोच प्रेशर भोगतोय, कारण माझा अजून रिझल्ट मिळाला नाही.
बघतो बरोबर. मिळेल. हो हो.
इथे लोकं यायला सुरुवात होतील, इथे त्या लोकांना हा नेचर बघायला मिळेल, ही संस्कृती बघायला मिळेल, आणि त्यातून कुठेतरी माझा इन्कम सोर्स होईल, त्यावेळेला तो रिझल्ट दिसेल.
हो. खरंय. हम्म. हो.
आणि ह्यानंतर मी माझ्या गावातल्या मुलांना किंवा असं जीवन जगू इच्छिणाऱ्या लोकांना गाईड करू शकतो अगेन.
परफेक्ट.
आणि मग त्यानंतर मग मी ते चौथरा बांधला आणि त्यात मागे बऱ्याचशा घडामोडी घडल्या, त्या काय इथे डिटेलमध्ये सांगायची गरज नाही.
हो. डिटेलमध्ये आम्ही तुम्ही आल्यानंतरच सांगू आम्ही ते सगळं.
आणि त्यानंतर मग इथे राहायचं झालं, मग तुझ्याकडे काही ना काहीतरी इन्कम सोर्स पाहिजे, कारण मेडिकल कंडिशन्स आहेत किंवा इन फ्युचर तुझं लग्न झालं, मुलं असतील, त्यांचं एज्युकेशन आहे, किंवा इवन आजी आजारी असते, मग तिला पैसे, आपण तिच्याकडे राहतोय, ती 95 एज असून सुद्धा आपल्या म्हणजे एका तरुण मुलाला लाजवेल किंवा मुलीला लाजवेल अशा प्रकारे ती काम करते, जेवण बनवते, कपडे धुते, सगळं काय शेती करते, सांभाळते घर, आणि ते तेवढ्या धीटपणाने सांभाळते.
हो. असायला. हो. बरोबर. हो. हो. मुलाला आसाम. हो ना, हो ना. खरंच खरंच. क्लास आहे ती. शेती कर. हो, हो, हो.
मग ते जर ती करते, मग तिची एनर्जी आपण आपल्या कामासाठी वापरतोय, म्हणजे तिला कुठेतरी आजारी पण झालं तर त्यावेळेला आपण हात वरती नाही केले पाहिजे.
तिची एनर्जीच. बरोबर. नाही करू शकत, नाहीच.
मग अशा सगळ्या कंडिशन असतात, त्याच्यात तुम्हाला थोडंसं इन्कम सोर्स असणं गरजेचं असतं.
हां.
मग इथे राहून ते करू शकत नाही, कारण हॉटेल मॅनेजमेंट झालं म्हणजे परत मी गोव्याला जाऊन तर सेम लाईफस्टाईल इथे जवळ आहे म्हणून तिथे जाऊन जगलो तर मग सेम लाईफस्टाईल होईल.
तिकडंच. हो, सेमच झालं.
मग त्यासाठी काय ठरवलं की आपल्याकडे कम्युनिकेशन आहे, इथले लोक आहेत ज्यांच्याकडनं आपण ह्या सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी घेतोय.
हम्म.
निसर्गात एवढं काही आहे देण्यासारखं जे आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो.
हो.
म्हणजे वस्तू नाही हा, ती तुम्ही इथे या आणि तुम्ही वस्तू घेऊन जा, पण नॉलेज आहे, इथले पक्षी आहेत, इथली झाडं आहेत, औषधी झाडं आहेत, फळ झाडं आहेत, इथल्या रानभाज्या आहेत, इथले प्राणी आहेत, त्यांचं लाईफस्टाईल कसं असतं ह्या गोष्टी तुम्ही इथे येऊन जाणून घेऊ शकता.
हो, नाही नाही. घेऊन जा, बरोबर. नॉलेज आहे. हा. हो.
मातीच्या घराचा अनुभव तुम्ही आता घेत असाल की क्रॉस व्हेंटिलेशन कसं असतं, घरात उबदारपणा, बाहेर थंडी असेल तेव्हा देतो, बाहेर गरमी असेल तेव्हा आतमध्ये थंडावा असतो.
अनुभव, अनुभव. खरंच खरंच. हो. थंडी, हो.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे लोकांना अनुभव देऊ शकतो.
अनुभवतात. बरोबर.
होम बिल्ड कसं करतात, आपण जुनं घर जर तुमचं असेल तर त्याला तुम्ही रिस्टोअर कशा पद्धतीने करतात, तर त्या गोष्टी इव्हन छोट्याशा छोट्या गोष्टी, झाडं ह्यांना जी झाडाची आपण हे काढून त्याची लाकडं बनवली आणि छप्पराला लावली, ती वाळवी न लागण्यासाठी काय करावं लागेल,
हो. कसं करायचं. बरोबर. बरोबर. हम्म. काय करायला पाहिजे महत्वाचं.
म्हणजे कॉमनची गोष्ट आहे, तुमच्या घरात चूल पेटली पाहिजे, दिवसाला 2 तास तरी त्याला धूर पेटला पाहिजे, अजिबात वाळवी लागणार नाही.
दूर भेटला पाहिजे, बरोबर.
मग अशा सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
ह्या ज्या जुन्या वस्तू ठेवल्या आहेत, मुडी आहे, हे जे अवजार आहेत, त्यांची इन्फॉर्मेशन पोहोचवणं, आपली खाद्य संस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं, शेती संस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याच्यातून एन्जॉयमेंट, खुशी आणि बेसिक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा माझा उद्देश हाच आहे की तुम्ही स्ट्रेस कसा काय घालवू शकता, कारण इथे नेटवर्क कनेक्टिव्हिटी पण नाही, तो एक बेस्ट बेनिफिट आहे.
हो, हे हे बघताय. बरोबर. खाद्य संस्कृती. हो. हो. कमी करा, बरोबर बरोबर. हा, हो. बेस्ट पार्ट, बेस्ट आहे.
आणि मेन मी हे म्हणेन की तुम्हाला जर Disconnect होऊन Connect व्हायचं असेल तर ही प्लेस आहे.
हे अगदी खरं आहे.
का तर तुम्ही जोपर्यंत जगाशी Disconnect होणार नाही तोपर्यंत तुम्ही आपल्या माणसांशी Connect नाही होणार.
आपल्या. हो हो.
तुम्ही आपल्या माणसांसोबत इथे या, जगाशी Disconnect व्हा आणि तुमच्या माणसांसोबत ज्या दुरावलेले गेलात तुम्ही ते Connect व्हा. तर बेसिकली अशा सगळ्या फॉर्मॅटमध्ये मी समजलं की आपण हे करू शकतो.
त्यांच्याशी Connect व्हा, खरं आहे. बरोबर.
आणि त्यातून ही संकल्पना नानीचो वाडो हे झालं आहे.
हम्म.
आणि त्यात तुम्हाला कोकणी नानीच्या हातचं जेवण, जसं आपण माशाची कढी, ते मातीच्या घरातलं राहणीमान, साध्या लोकांसोबत ते सुशेगात पद्धतीने विदाऊट कोणता टेन्शन, जगाशी कॉम्पिटिशन नसताना ते कसं काय जगतायत हे तुम्हाला इथे, आणि त्याच्यासाठी तुम्ही कदाचित पे करत असाल.
जेवण, हो, अप्रतिम अप्रतिम जेवण. राहणीमान. हो, बरोबर बरोबर.
फूड आणि हे सगळं तुम्हाला आउट ऑफ कंट्री गेला तरी ते मिळेल किंवा स्टे तुम्हाला कुठेही मिळेल, पण तुम्ही स्वतः इथे येता, त्या माणसांसोबत बोलता, तुम्ही त्यांना विचारा की तुम्हाला शहरात जावंसं का वाटत नाही, तुम्ही त्यांना विचारा तुम्हाला मूवी हर म्हणजे प्रत्येक फ्रायडेला तुम्हाला मूवी बघायला का असं वाटतं का, किंवा तुम्हाला नवीन शूज कलेक्शन, सनग्लासेस, हॅट्स, नवीन कपडे, नवीन फॅशन आली तर ते घालणं, ते असं काही हॉबीज किंवा असं काय आवड, असं आवड का नाही आहे का तुम्हाला, म्हणजे तसं काय ह्या गोष्टी कम्युनिकेट केल्या आणि त्यांची जी रिप्लाय असेल ना, मी सांगतो तुम्हाला त्यातून काही ना काहीतरी तुम्ही घेऊन जाणार.
हा, ते कुठे मिळेल. बरोबर. हा, का वाटत नाही बघा, आवडत. हो हो, हो. हा हा. हो, का ग्लिटरवाली लाईफस्टाईल तशी म्हणतात. बरोबर. हा, घेऊन जाणार, खरंय.
मग हे सगळं लाईफस्टाईल इथे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. माझं म्हणणं पण हेच आहे की नुसतं लाईफस्टाईल नाही आहे, जगायचं कसं हे इथून आपल्याला शिकायला मिळेल. नानीला भेटा तुम्ही, नानीच्या नातूला तर तुम्ही भेटणारच आहात. नानीला भेटा, त्या आजीचा जो यंग बायकांना लाजवेल एवढा ती बाईक पळत असते इकडे तिकडे नुसती, बघाल तुम्ही, यायला हवं यासाठी. पण अजून एक प्रश्न माझा, आपले बरेचसे कोकणचे युट्यूबर जसे तू म्हणालास की हे सगळं दाखवतात किंवा ही अशी लाईफस्टाईल थोडीफार जी आहे दाखवतात, पण हे आणि ते यामध्ये वेगळेपणा काय असणार आहे? म्हणजे नुसतंच आपण राहणीमान तू म्हणालास तसं नाही आहे. तुला सगळं तू नेचरची जी काय माहिती आहे किंवा मग काय कसं बिल्ड केलंयस तिथपासून, तुझा फक्त व्यवसाय म्हणून नाही तर तू इन्फॉर्मेशन म्हणून सुरू केलंयस, तर मग त्यात विशेष म्हणजे काय, म्हणजे तुला कसं सांगायला आवडेल तू आता?
बेसिकली मी तर हेच म्हणेन, मगाशी जसं म्हटलं की तुम्ही फूड कुठेतरी व्हिडिओ बघताय, आता नक्कीच व्हिडिओ हा एक प्लॅटफॉर्म म्हणून मी यूज करतोय की लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे.
हो, बरोबर. बरोबर.
पण व्हिडिओ तुम्ही जर एक थाळी बघत असाल किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही मातीचं घर बघत असाल तर ते इमॅजिन करून येऊ नका की इथलं लोकांशी कम्युनिकेट करणं आणि तुमच्या लाईफला काहीतरी लेसन मिळतोय तर त्यासाठी तुम्ही या आणि त्यासाठी तुम्ही पे करताय, असं ठिकाण तुम्हाला बऱ्याच म्हणजे ती कुठे मिळणार नाही.
हां. हम्म. बरोबर. नाही नाही नाही, खरंच.
कारण मी मगाशी म्हटलं ना, अकोमोडेशन तुम्हाला मिळेल, फूड पण मिळेल, पण जे लाईफस्टाईल आहे नेचरमध्ये काय आहे, मगाशी आपण येता येता मुंग्याची लाईन बघितली, त्यावरून आपल्याला हे कळालं की म्हणजे शिस्त काय असते ही मुंगी आपल्याला शिकवते.
हो, बघितलंच. हो हो हो. शिस्त काय असते खरं शिकवते.
हॉर्नबिल पक्षाचं जसं बोललो, एक आयुष्यभर तो एका मादीसोबत प्रामाणिकपणे राहतो, तर त्याच्याकडे शिकण्यासारखं आहे.
हो हो हो. पार्टनर सोबत, बरोबर. शिकण्यासारखी गोष्ट.
तो जेव्हा मादी अंडी घालते तर त्यावेळेला त्याची पिल्लं मोठे होईपर्यंत तो प्रामाणिकपणे स्वतः मेहनत करून त्या दोघांचा जीव, त्या म्हणजे त्या पिल्लांचा जीव, तिचा जीव आणि स्वतःचा जीव हा सांभाळत असतो आणि त्यातून त्यांना पोसत असतो.
त्या बघा. हो हो.
तर अशा सगळ्या गोष्टी, आणि हे दोनच नाही, असे बरेचसे पक्षी प्राणी आहेत, पक्षी जीवन आहे, ते तुम्हाला इथे त्या गोष्टींबद्दल इन्फॉर्मेशन सांगता येते मला.
हो. बरोबर.
आणि तुम्ही पण असं काहीतरी असेल तर इंटरेस्टिंग मला सांगू शकता.
बरोबर.
त्याशिवाय इथे तुम्ही ट्रेकर्स असाल तर रांगणागड आपल्यापासून जवळ आहे, तर आपण रांगणा ट्रेक करू शकतो, जंगल सफारी करू शकतो.
हो. वा. मस्त.
नाईट लाईफ काय असते, नाईट लाईफमध्ये कोणते प्राणी असतात, कोणते पक्षी असतात ते आपण बघू शकतो.
हो हो. बरोबर.
बर्ड हाईड आहे आपल्याकडे, मार्चपासून सुरू होते, तर बऱ्याच लांब लांब ठिकाणाहून इथे फोटोग्राफर्स येतात.
हो. सुरू होते बोललास तुम्हाला. हो.
खूप जास्त, आता एक्झॅक्ट मी तुम्हाला अमाऊंट हे त्याची जी काउंट सांगू शकत नाही, पण इंडिजिनस म्हणायला गेलं तर 50-60 आहेत आणि रेग्युलर म्हणायला गेलं तर 200-250च्या वरती स्पेशीज पक्ष्यांचे इथे आहेत.
फिगर नाही सांगत. बरोबर. हो. स्पीसीज.
4 प्रकारचे हॉर्नबिल आहेत, या किंगफिशर्स आहेत, ड्रँगो वगैरे आहे, सुतार पक्षी आपण म्हणतो, किंवा अनेक पक्षी आहेत जे आपल्याला माहितीसुद्धा नाहीत.
कोकण. हो. किंगफिशर आपण मगाशीच बघितलेत. हो. अनेक अनेक. हां.
आणि पक्षी का बघावे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. आता मी दादाच्या व्हिडिओतून हेच सांगेन की पक्षी हा एक इंडिकेटर असतो. ज्या जागेवरती तुम्हाला जो पक्षी दिसतो अर्थात तिथे त्याचं अन्न तयार होत असतात, तिथे ती झाडं असतात, तिथे ती फळं असतात, बरोबर.
एक्झॅक्टली. बरोबर.
मग त्यावरून तुम्हाला हे कळतं की त्या भागाचं नेचर, त्या भागाचं जे जंगल आहे ते किती समृद्ध आहे.
हो. बरोबर.
तसं मी झाडावरती लायकेन दाखवला तर त्याचा अर्थ असा असतो की त्या भागात 100% क्वालिटीवालं वातावरण आहे, तिथे पोल्युशन नाही आहे, पोल्युशन फ्री आहे वातावरण.
हो, मगाशी आपण पाहिलं. वातावरण आहे. बरोबर.
मग हे सगळे इंडिकेटर असतात, म्हणून पक्षी बघणं खूप गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
त्याच्यावरचे ज्या कलर्स असतात, त्याच्या ज्या नटखटपणा असतो, त्या गोष्टी मोस्टली तुम्हाला भाळवून टाकतात आणि याच्यासाठी खूप इनफ आहे या सगळ्या गोष्टी.
हम्म. हो हो हो. हो. बरोबर. आणि आपण म्हटलं तसं तू हॉटेल इंडस्ट्री तू हे आपलं जे समृद्ध जीवन म्हणेन मी याला, कारण याच्यापेक्षा सुखी आणि समृद्ध काय नसूच शकतं म्हणजे माझ्या नजरेत तरी. तुम्हाला कसं वाटतं ते बघा, कारण सुखी मेंटली पीसफुल लाईफ जगायची तर आपल्याला हे जगणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही इथे येऊन अनुभवा. म्हणजे दादाकडे फक्त ही इन्फॉर्मेशन नाही आहे की बाबा फक्त टुरिझम करायचं आहे किंवा एक बिझनेस करायचा आहे, नुसतं असं अनुभव नाही. त्याच्याकडची जी माहिती आहे ना ती घ्या. खूप म्हणजे वास्ट प्रमाणात माहिती त्याच्याकडे आहे. तुम्ही त्याला काही नवीन जर गोष्टी असतील तर सांगा, ती घे, देवाणघेवाण इथे झाली पाहिजे जेणेकरून तुमचं नॉलेज वाढेल. दादा अजून खूप काही सांगेल, म्हणजे मला वाटतं 1-2 दिवस पण कमी पडतील जर आलो तर आपण.
खूप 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 1-2 दिवस तर काहीच नाही त्याच्यात.
<laughs> काहीच नाही आहे खरं.
असंच फक्त जर आपण कम्युनिकेट करत गेलो ना तर खळ्यामध्ये बसून तुम्ही जर म्हणाल की दिवस रात्र आपण तिथे बसू, एवढं सुंदर खळा आपण बनवलेलं आहे.
हो हो. तेच करू शकतो. सुंदर सुंदर, खरंच सुंदर.
आणि त्याशिवाय आपण एक माझ्या घराच्या आजूबाजू जो हे आहे त्याच्यामध्ये फूड फॉरेस्ट तयार करण्याचा प्रयत्न करतोय.
प्रयत्न चाललाय हो.
म्हणजे ते कसं आहे की मी स्वतः माझ्या पद्धतीने झाडं तर लावणारच आहे, ज्याच्यामध्ये जंगली झाडं असतील, फळझाडं असतील किंवा असं काहीतरी वेगळं औषधी झाडं असतील, स्पाईस फार्म असेल.
बरोबर. औषधी झाडं. बरोबर.
पण इनिशियली तुम्ही जर येत असाल तर तुम्ही स्वतःहून जर काहीतरी झाड घेऊन येत असाल तर तुम्ही बिंदास घेऊन येऊ शकता.
हो हो. बरोबर.
त्याची व्यवस्थित देखरेख आम्ही करण्याचा पूर्णपणे 100% प्रयत्न करू. आणि त्यातून काय होईल की तुम्ही जर 6 महिन्यात जरी ॲटलिस्ट इथे याल, त्या झाडाची स्वतःच्या मुलाप्रमाणे विचारपूस कराल, बघाल, आणि जेव्हा त्याला फळं लागतील ना तर त्यावेळेचा जो गोडवा आहे त्या फळांचा म्हणजे तुम्ही वेट केलाय त्या गोष्टीसाठी, तुम्ही जाऊन त्या गोष्टी तिथे लावल्या आहेत आणि तुमची एक आठवण आहे की त्या ठिकाणी माझं एक मूल वाढतंय आणि त्या मुलाकडून मिळालं ते फळ आहे ना, ते फळाचा जो गोडवा आहे तो गोडवा जगात कुठेच नाही.
हा. काय वाढ. वा हो हो. बरोबर बरोबर. हो. गोडवा आहे खरंच. स्वतःचं झाड असण्याचं. हो, बरोबर. खरंय खरंय. हो. कुठेच नाही, कुठेच नाही, म्हणजे त्याला वर्णनच नाही करू शकत खरं तर.
हां, मग तो एक हे असतं.
हो. आणि बघायला गेलं तर मी आता तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्यापेक्षा माझं मत तरी असं आहे की तुम्ही इथे येऊन ते सगळे अनुभव अगदी आपल्या फॅमिलीसोबत घ्या.
नक्की नक्कीच.
आणि दादाशी नक्की कॉन्टॅक्ट करायचा. तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन, म्हणजे एक भंडार आहे याच्याकडे इन्फॉर्मेशनचा. मी इथे आलो आणि मला ॲक्च्युअली माहीत नव्हतं इतकं सगळं त्याला माहिती आहे की मला असं वाटलं होतं की पहिला फक्त एक बिझनेस स्वरूपात त्याने डेव्हलप केलं असेल आणि त्याप्रमाणे जायचं. मी इन्फॉर्मेशन थोडीफार घेतली, पण बरं काय जे एकही प्रश्न विचारा तुम्हाला 100 गोष्टी त्याच्याकडे आहेत एवढ्या सांगण्यासारख्या. आणि खूप सकाळपासून आम्ही खूप कम्युनिकेट केलं, खूप कम्युनिकेट केलं.
खूप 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 फक्त बोलतोच आहे सध्या आणि फिरतोय बोलतोय, फिरतोय आणि बोलतोय.
म्हणजे हो, आम्ही फिरतोय आणि बोलतोय, तेच चालू आहे. म्हणजे घराच्या खाली गेलात की तुम्हाला सगळं पूर्ण मळा आहे त्याचा, फार्म पूर्ण.
फार्म आहे, तुम्ही स्वतः जायचं तिथे, तिथून भाजी हवी ती काढायची आणि आजी आहे किंवा तुम्ही स्वतः त्या गोष्टी तुम्ही समजा, कारण आपल्याकडे जे फूड मिळतं त्या फूडमध्ये एक्सटिंग लेवलचे मसाले किंवा असं काही नसतं.
हा, मग आज स्वतः बनवा. बरोबर. हो. हा, काय नाही, काय नाही.
सिम्पल जेवण आहे. मी तर म्हणतो की तुम्ही जर येत असाल आणि काहीतरी जेवणाचं एक्सपेक्टेशन ठेवून येत असाल तर तसं येऊ नका, कारण आपल्याकडे एक क्वालिटी फूड देण्याचा प्रयत्न करतो जे 100% जे पाणी आम्ही त्यांना देतो ना ते पाणी आम्ही पिऊ शकतो, याची हे म्हणजे तुमच्या समोर करून दाखवू शकतो.
हो हो, खरं खरं. बरोबर. ऑर्गॅनिक. पिऊ शकतो. बरोबर बरोबर.
त्यात काही आपण कुठले तरी काहीतरी भेसळ करून केमिकल टाकतोय आणि भाज्या वाढवतोय असं नाही, तुमच्या समोर ग्रो करतोय.
केमिकल्स वगैरे काय नाही. काय नाही. हो.
तुम्ही आमच्यासोबत तिथे शेतात पण उतरू शकता, मदत करू शकता.
काम करू शकतो.
म्हणजे काम असं काही नाही, पण तुम्हाला ते वाटतं की आपण लावून बघू कसं, तो एक्सपिरियन्स घेऊ शकता.
हा, तुमची एन्जॉयमेंट म्हणा, कसं करायचं. बरोबर आहे, बरोबर.
आणि अगेन ज्या भाज्या आपल्याकडे बनतात ना ते सिम्पल मेथडमध्ये असतं, कारण ही जीवनशैलीचा भाग आहे. लोक सकाळी 7 वाजता 6 वाजता उठून शेतात जातात, दुपारी जेवायच्या टायमिंगला घरी येतात आणि त्यावेळेला झटापट काय बनवू शकतं, तर त्या हिशोबाने आपली जी पिठी असते, आपली जी कढी असते, ताकाची कढी, ही जगात भारी असते आणि त्याचा सिम्पल रेसिपी असते.
खरं आहे. बरोबर. हो. ताकाची कढी. खरंच.
मीठ आहे, मिरची आहे, कढीपत्ता आहे आणि हळद, मसाला फक्त आणि लसूण फक्त टाकायचं, फोडणी द्यायची आणि एवढं भारी बनतं की त्याची टेस्ट चव आहे ना कोणाशी कंपेअर नाही होत.
हळद आणि मसाला. लसूण, हो. भारी भारी भारी. चवच नाही हो सर. नाहीच नाही.
तशीच पिठी आहे, तशीच आता मुळ्याची भाजी आहे, पाल्याची भाजी आहे, शेवग्याची शेंगांची भाजी आहे, वालीची भाजी आहे.
पेटी. हो.
तर हे सगळं सिम्पल जेवण असतं आणि ह्या सिम्पल जेवणामध्ये जे तुम्हाला मिळतं ना ते 100% मिळतं.
खरं. हो हो.
आणि आपण जे आजकाल वेस्टर्न कल्चरप्रमाणे चायनीज फूड, कॉन्टिनेंटल फूड म्हणजे बाकीच्या गोष्टीकडे वळतोय आणि आपण ज्या आता म्हणतोय की डाएट प्रॉपर म्हणजे एक्झॉटिक व्हेजिटेबल खाल्ले पाहिजे, तर ते म्हणजे तसं काय तुम्हाला खर्च करायची गरज नाही.
हो. वळतोय. हा हा. गरज नाही.
तुमच्याकडे छोटी जागा असेल, तुम्ही तिथे नॉर्मल ज्या तुमच्या भागात ज्या भाज्या येतात त्या भागातल्या भाज्या तुम्ही पेरा, त्या खा, त्यातून पण तुम्ही हेल्दी राहू शकता.
हो. हो, बरोबर. आणि हेल्दी राहण्यासाठी पैसे खर्च करण्याची गरज नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही तुमचं जेवण बनवू शकता.
तर ते एक ट्रेंड झाला आहे.
हो, हा, हे महत्व.
तुम्ही ब्रोकली खा, तुमच्या डब्यामध्ये ब्रोकली, कॅप्सिकम, झुकनी, आता असे सगळे हे असतील, मशरूम असतील, तर तुम्ही एक तुमचा एक स्टँडर्ड आहे तुम्हाला, आणि ते दाखवण्यासाठी आपण जगतोय आज.
<laughs> ब्रोकली. <laughs> हो, सगळं बाहेरच्या देशातला <laughs> स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग झालं म्हणजे जगतो खरं. ऍक्च्युली म्हणजे खाण्यासाठी नाही, फेक लाईफ, फेक लाईफ.
मग ते ते फेक लाईफस्टाईल जगतोय, तर फेक लाईफ जगतोय. ह्या माणसांकडे आल्यानंतर तुम्हाला कळतं, अरे रिअल लाईफ ते हे जगतायत.
हो, खरंच.
कपडे बघा यांचे, थोडंसं असं काही घाण म्हणजे मळकट असतात, कारण इथली माती आणि शहरातली माती याच्यात जमीन आसमानचा फरक.
हो, जमीन आसमान आणि मातीला जोडलेली माणसं आहे ती.
त्या माती कपड्यांवरती असते, पण जेव्हा त्यांचं तोंड खोलतं ना, त्यातून तो प्रेमळ भाषा निघते.
हो, प्रेमळ भाषा खरं.
आणि तुम्हाला असं वाटलं नसेल की तुम्ही इथे आलात तर तुम्ही कोणीतरी गेस्ट आहे किंवा क्लायंट आहे किंवा आपलं काहीतरी काम करायला आलाय किंवा असं काहीच नाही.
दुसऱ्या कोणाच्या घरी आलोय, खरंच खरंच मी बोललो ते. हो
हे सगळं माणसं आहेत ना, स्वतःहून तुमच्याकडे येणार, तुमच्याशी बोलणार, तुमची विचारपूस करणार, आणि इव्हन तुम्हाला लग्न झालं की नाही, तुमची मुलं कशी आहे, तुमचं अशा अशा एवढं कम्युनिकेट करतात.
हो हो हो, सगळं सगळं सगळं.
आणि
म्हणजे अगदी घरात जे काही कम्युनिकेशन केलंय त्याप्रमाणे मला खूप सारं आधी रिव्हील करायचं नाही. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे काही पेड प्रमोशन नाही आहे. आम्हाला भेटायचं होतं, आम्हाला बोलायचं होतं, आम्ही जे काय अनुभवायचं होतं खरं तर.
नक्की नाही,
पण दादाजी म्हणजे मला वाटतं असं ना, त्याने मोर दॅन म्हणजे सर्व्हिसपेक्षा आम्हाला खूप जास्त काय काही दिलंय त्याने. जेवण, आजीशी भेट, सगळं एकदम सुंदर आहे. मी मुंबईवरून आलो आहे खरं तर, पण इथे येण्याचा योग जो आहे तो सूरजमुळे आला मला. आणि ते सगळं अनुभवणं, ते जे कल्चर आहे ते दाखवणं आता ह्या छोट्याशा व्हिडिओत शक्य नसणार आहे. त्यासाठी तुम्हाला यायचं आहे. दादाचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली देईन, मेन्शन करेन, त्याच्याशी डायरेक्ट बोला, ते कसं मॅनेज करायचं आहे, काय प्राइसिंग्स आहे ते वगैरे सगळं तो डिस्कस करेल.
सगळं
आणि जर तुम्हाला काही क्वेरी असतील तरी पण त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या, नक्की या, बघा. तुम्हाला अजून आपल्या ह्या जागेचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे ते तुम्हाला दाखवतो आम्ही. हे फक्त आमचं एक जनरल डिस्कशन जे सकाळपासून चाललं होतं ते म्हटलं आपण एकदा तुमच्यापर्यंत पोहोचवूया, जेणेकरून तुम्हाला एक थोडा अंदाज येईल काय मिळणार आहे, काय आपल्याला अनुभवायला मिळणार आहे त्याबद्दल. आणि बाकी दादा सांगेलच काय असेल ते.
नाही, नक्की नक्की नक्की.
आणि दादाशी भेटून बोला, खूप बोला, आणि फक्त अनुभवण्यासाठी म्हणजे मजा मस्ती करण्यासाठी नाही, रिलॅक्स होण्यासाठी मेन म्हणजे. तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत दादाशी पण आपण रजा घेऊया. दादाची आजीला भेटायचं, अजून जेवायचं आमचं खूप बाकी आहे सगळं. आता इथे आमचा व्हिडिओ एंड करतो. दादाशी भेटा, बोला, खूप बोला. आणि बाकीचं काय तुम्हाला व्हिडिओद्वारे छोटे छोटे क्लिप्स देईन. नानीचो वाडो आणि नानीचो नातू दोन्ही पण खूप महत्वाचे आहेत. या, अनुभवा, शांत रिलॅक्स व्हा. आणि काय बोलू, मजा करायची तर याच, खरंच या.
आणि तुमचे आभार आणि तुमचेही आभार.
अरे त्याचे आभार मला पण मानावे लागतील.
हो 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 हो, की तुम्ही इथे आलात. आणि मुळात म्हणजे हे सगळं करायला पण खूप मोठं मन लागतं की अशा लोकांना जाऊन भेटणं, एवढं लांब येऊन ते भेटणं, आणि त्यातून भले मी काय दिलं ते तुमचं मोठेपणा आहे की तुम्ही म्हणताय.
हो,
आपल्याकडे छोट्याशा गोष्टी आहेत ज्या दाखवण्यासारख्या आहेत किंवा ज्या सांगण्यासारख्या आहेत, त्या देण्याचा प्रयत्न प्रत्येकाला इक्वली केला जातो, की ते काही असं काय भेदभाव नसतो.
बरोबर. भेदभाव नाही, बरोबर.
आणि त्यातून तुम्ही येऊन मुळात म्हणजे जी गरज आहे मला सध्या की लोकांपर्यंत पोहोचणं, कसं पोहोचायचं, कारण ह्या सगळ्या गोष्टी पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि ते चांगल्या पद्धतीने पोहोचणं खूप गरजेचं असतं.
पोहोचणं गरजेचं, खरंच. बरोबर.
तुमचा ऑडियन्स खूप सुज्ञ आहे आणि तो ह्या सगळ्या गोष्टी एक सुज्ञ पॉझिटिव्हिटीनेच घेईल आणि नक्कीच खूप चांगला रिस्पॉन्स येईल.
नक्की नक्की. हो
आणि ही व्हिडिओ मे बी अशा लोकांपर्यंत पोहोचवा, फक्त अशा लोकांना, मी तर असं म्हणेन फक्त अशा लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना पीसफुली जगायचं आहे, ज्यांना स्ट्रेसफुली जगायचं आहे आणि असं काहीतरी वातावरण, असं पर्यटन ज्यांना करायचं आहे त्यांच्यापर्यंतच पोहोचवा.
हो, खरं. हो, बरोबर.
आणि बाकीचं काय असेल तर ते आपण इथे आल्यानंतर करूनच टाकू.
हो, करूच करूच. आणि महत्वाचं म्हणजे या अशा गोष्टी त्या त्या पर्टिक्युलर म्हणतात ना लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा किंवा दादाचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट शेअर करा, पण ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करून मेन म्हणजे स्ट्रेस फ्री लाईफ जगण्यासाठी काही दिवस काढून नक्की या. Thank you, धन्यवाद.